वरळेगावातील कुस्ती स्पर्धेत सोलापूर लाल आखाडा तालीमचा रविराज सरवदे ठरला वरळेगाव केसरीचा मानकरी. प्रथमच महिलांच्या कुस्ती स्पर्धेचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वरळेगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त क्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य कुस्ती स्पर्धेचे शनिवारी सायंकाळी आयोजन करण्यात आले होते. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन अक्कलकोटचे रमेश पाटील, माजी नगरसेवक महेश सरवदे, सखाराम वाघ, ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत हक्के, क्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किशोर चौधरी यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कुस्ती मैदानाचे पूजन करण्यात आले. या कुस्ती स्पर्धेत सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर प्रमोद दादा गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेकडून शंभर रुपयांपासून ते एकतीस हजार रुपयांपर्यंत कुस्ती स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. विशेषतः दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रथमच महिलांच्या कुस्ती स्पर्धेचे वरळेगाव येथे आयोजन करण्यात आले होते. पुरुषांच्या कुस्ती स्पर्धेमध्ये अंतिम कुस्ती एकतीस हजार रुपये व चांदीचा गदा लाल आखाडा तालीमचे वस्ताद विजय दोरकर यांचा पठ्ठा कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान रविराज सरवदे विरुद्ध हातलाई कुस्ती संकुल धाराशिवचे राहुल मुळे यांच्यात झाली. यात पैलवान रविराज सरवदे यांनी धाराशिवचे पैलवान राहुल मुळे याला आसमान दाखवत वरळेगाव केसरीचे मानकरी ठरले. दुसरी कुस्ती ही इनामी एकवीस हजार रुपये चषक असलेली हातलाई कुस्ती संकुल धाराशिवचे सुंदर जवळगे यांचा पठ्ठा पैलवान सूरज हलगुंडे विरुद्ध जय हनुमान तालीम केगावचे वस्ताद कैलासवासी मधुकर इगवे यांचा पठ्ठा पैलवान नागनाथ शिंदे यांच्यात झाली. यात पैलवान नागनाथ शिंदे यांनी पैलवान सूरज हलगुंडे यांचा पराभव करून विजय संपादन केले. तिसरी अकरा हजार रुपये आणि चांदीचा गदा असलेली इनामी कुस्ती सोलापूर लाल आखाड्याचे वस्ताद विजय दोरकर यांचा पठ्ठा धीरज भोसले व लातूरचा पैलवान शिव सुरवसे यांच्यात झाली. यात सोलापूर लाल आखाडा तालीमचा पैलवान धीरज भोसले विजयी ठरला. तसेच महिला गटातील पहिली इनामी अकरा हजार रुपये आणि चषकाची कुस्ती यात पैलवान सृष्टी दमदाडे ही विजयी ठरली. दुसरा इनाम सात हजार रुपये आणि चषक असलेली कुस्ती तुळजापूरची पैलवान स्नेहा गायकवाड तसेच बुलढाण्याची पैलवान पायल गाडेकर यांच्यात झाली. यात बुलढाण्याची पैलवान पायल गाडेकर ही विजयी झाली. तिसरी अंतिम कुस्ती स्पर्धा रोख रक्कम पाच हजार रुपये व चषक असलेली कुस्ती येरमाळ्याची पैलवान देवयानी जमदाडे आणि जालन्याची वैष्णवी सोलंकी यांच्यात झाली. यात जालन्याची पैलवान वैष्णवी सोलंकी ही विजयी ठरली. या कुस्ती स्पर्धेबाबत रमेश पाटील, मोहोळचे कुस्ती निवेदक अशोक धोत्रे तसेच वरळेगाव केसरी ठरलेल्या पैलवान रविराज पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. या कुस्ती स्पर्धेचे आयोजन क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक किशोर चौधरी यांनी केले. या कुस्ती स्पर्धेत क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किशोर चौधरी यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर प्रमोददादा गायकवाड, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपअभियंता संजय धनशेट्टी, माजी नगरसेवक महेश सरवदे, वरळेगावचे माजी सरपंच श्रीमंत हक्के, अक्कलकोटचे सामाजिक कार्यकर्ते सुरेश पाटील, वरळेगावचे ग्रामपंचायत सदस्य सखाराम वाघ, युवा उद्योजक यशवंत सोंडगे, वरळेगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य भिवा कवठे, क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष अमर चौधरी, सचिव प्रदीप चौधरी यांच्यासह वरळेगाव, कासेगाव, दोड्डी, वडजी, वडजी तांडा, बक्षी हिप्परगे, तांदुळवाडी, बोरामणी, संगदरी, दरगनहळ्ळी, मुस्ती, मुळेगाव तांडा, हडमगाव, आचेगाव येथील ग्रामस्थांसह क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
रामराम मंडळी, मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज क्रांती बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संस्था, वरळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं निकाली कुस्त्यांचा जंगी मैदान आयोजित करण्यात आलं होतं. त्या कुस्ती मैदानामध्ये एकतीस हजार रुपये आणि चांदीची गदा एक नंबरला होती. त्याच्यामध्ये अं, युवा महाराष्ट्र केसरी कुमार केसरी कुमार महाराष्ट्र केसरी रविराज सरवदे यांना राहुल मुळेवरती मात केली. त्यानंतर दोन नंबरला कुस्ती होती सूरज हलगुंडे आणि नागनाथ शिंदे. याच्यामध्ये नागनाथ शिंदे हा विजय झाला आणि एकवीस हजार रुपयाचा मानकरी झाला. त्यानंतर अ, धीरज भोसले आणि शिवा सुरवशे यांच्यामध्ये तीन नंबरची कुस्ती झाली. त्याच्यामध्ये धीरज भोसले हा व्य- केगावचा पैलवान विजय झालेला आहे. त्यानंतर अ, महिलांच्या विशेष कुस्त्या या ठिकाणी घेण्यात आलेल्या होत्या. सृष्टी जमदाडे आणि आईला लवटे यांची कुस्ती एक नंबरला होती. महिलांमध्ये रोख रक्कम एकवीस हजार आणि चषक. त्याच्यामध्ये सृष्टी जमदाडे अ, येरमाळा विजय झालेले आहे. दोन नंबरची महिलांची कुस्ती या ठिकाणी स्नेहल गायकवाड आणि पायल गाडेकर, त्याच्यामध्ये पायल गाडेकर बुलढाणा ही विजय झालेली आहे आणि अकरा हजार रुपयाची मानकरी झालेली आहे. त्यानंतर तीन नंबरला महिलांची कुस्ती होती देयाने देवयानी जमदाडे आणि वैष्णवी सोळंकी जालना. याच्यामध्ये वैष्णवी सोळंकी जालना ही विजय झाली. अशा प्रकारे या ठिकाणी जंगी कुस्त्याचं मैदान जवळजवळ दोन अडीचशे कुस्त्या, लहान मोठ्या शंभर रुपयापासून एकतीस हजार कुस्त्या संपन्न झालेल्या आहेत, पार पडलेल्या आहेत. हे जवळजवळ महाराष्ट्रामधलं एक अ, चांगलं कुस्तीचं मैदान विश्वरत्न अ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं अ, मोठं अ, कुस्तीचं मैदान, वरळेगाव छोटंसं गाव असून देखील कुस्तीचं मैदान पार पडलं. याचे आयोजक अ, मा- मान्य श्री किशोर चौधरी आणि त्यांना मदत करणारे सर्वजण अ, मदत केलेली आहे. कुस्तीचं मैदान चांगल्या प्रकारे या ठिकाणी पार पडलेलं आहे. धन्यवाद.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.